चला आपण आता निघू आता डायरेक्ट हल्दीमध्ये खारेगावला जायचं आहे आता.
चला हल्दीला खारीगावला.
8:45 वाजले, टाइम झालेला आहे पण निघतो आम्ही पण.
तुझं काय ब्लॅक कार्य या.
ये रे अर्णव, मला नाही येत. तर जायचंय आता तरी झाले लवकर तयारी. दुपारी आम्ही घाईत घाईत आले, काही शूट पण नाही केलं मला. ऊन पण जाम होता, सगळं पिवलाच करून टाकले. हल्दी लावले तर एवढी हल्दी लावलेली आहे, सगळा पिवला पिवला गेलता. हे आणून माखवाचं दही पळून गेलं. काय हो
मला कपडा मला कपडा.
माझं होते कपडे नको माखू बोलते. हा ती साफ करायला लागेल ना परत. अर्णव कसं दिसते माझं बघा. सोनूदीन तयारी करायला घेतलेली ना आम्ही. पसारा बघा, पसारा बघा आम्ही आधी पसारा.
जरा अवतार बा माझा. काही नवीन जेथे कधी तुला स्पंज दिसते.
कशीचा आउटफिट आजचा. आजचा ग्रीन कलर केले, अर्धे पर्पल.
माझं जे ना यांची जे.
कशी बघ इकडं, मस्त.
तुम्हाला बोलायचं I love you बोलणार ना?
ही सेम लाईन तुम्हाला बोलायची.
दोनदा बोलायचं, दोनदा. या मोहिनीच्या हलतीत तुम्हाला पाहिलं, हे तवापासून मन तुझ्यात गुंतलं. या रानो, या रानो, या रानो मुंबईची रानो, रानो मुंबईची रानो, रानो मुंबईची रानो, रानो मुंबईची रानो, रानो दादा रानो, रानो मुंबईची रानो, रानो मुंबईची रानो, रानो मुंबईची रानो. चला सर्वांच्या हात वरती घ्या. रानो कशी नाचते? रानो राजा रानो, रानो मुंबईची रानो. आग लपून छपून मला एक भेट. जुनी जागा आहेत की नाही? म्हणून काय अग मोरीला मोर गेलाय, तुला पाहून मला, मोरीला मोर गेलाय, तुला पाहून.
राजा राणी राजा.
हे पारू, अगं त्यांची का मोहिनी तेवढी नाचायला ते.
सगळी पाहुणे आलेले आता ताईच्या बी आलेले, कोपर खैरण्याच्या ताईचा पप्पू दिवस आलेल्या सगळी. ताई चालता का नाचायला? जरा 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 असं नाचू चला. चला नाचू चला, पहिला नाचू आधी. जेवला का? जेवून घे, नाही तुपात चालू होते. नाही तर मग तू लेट जेव मग आमच्यापेक्षा.
तू तर जरासं घेऊन घे.
करते बघ काय.
हाय कोण आहे?
आय काय नाचा नाचा. आमची बाय बघा ती कशी भारी दिसते. वरमाई आमची बघ कशी भारी दिसते आज.
आधी मी भारी
वरमाई ओ, तुम्ही बी भारी, तुम्ही बी असं भारी दिसता. हे सगळं हिरवा गवत गवत नाही.
त्रिमूर्ती.
ग्रीन ब्युटी आमची बाई भारी दिसते वरमाई आज.
पोराचा वाटले.
इथं दुसऱ्या बहिणीची आता 11 वाजलेले आहेत. आता आम्हाला जेवायला जायचं आहे. उपास चालू होते परत. वाट बघतोय सगळ्यांची. आता बघू आता. जेवल्या?
आम्ही बघतो पण.
हो. बघू तुमचा लुक कसा भारी दिसतंय, भारी दिसतंय दोघे, छान दिसतंय. फोटो काढू.
कमी फोटोची साईज कमी होते.
आज आम्ही जेवायला घेतले भाकरी, मटण आहे आणि डाळमुंडी आहे.
काय झालं तुम्हाला बरोबर का?
तर तप्पू बसलेली आहे जेवायला, तिचं झालंय जेवण. ती बोलते मला नाही आवडत डाळमुंडी.
तू सांगतो गोष्ट खरी आहे, पण तो साईज लगेच फोटोची कमी होईल. तो होईल रे दादाची हलत ना ते स्क्रीनवर बोलिवला तर असा बाजूचा तो लुक चेंज होईल तो असा.
झालं तुमचं जेवण ना? कसं मस्त आहे ना जेवण? जेवला का तू?
आत्ताच जेवलो.
सिद्धार्थ
याच्यामध्ये घेऊ आपण नाश्ता घ्या आम्हाला.
त्या पण जेवून बसल्या. हो.
मी दादा
बोला सेट. कैसा है बताओ. भारंबा. तुम्हारा पर्स नाही आहे का? इथे हेअरस्टाईल परत खराब झाल्या आणि परत आता चेंज करीत घेतल्या.
बहुत नाचना है, बहुत नाचना है.
बहुत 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 नाचना. 12 वाजल्या. सगळ्यांनी नाचायला चला पटकन.
असं कुठलं गाव नाही रे, असं कुठलं गाव नाही रे, तिथं मागे दादाचं नाव नाही रे. असं कुठलं गाव दादाची फरमाईश आहे. माने वरण्याचा गो वरण्याचा तुझ्याने माने मामाचा गो मामाचा गुलाबी फेटा. दादाचा तिरंगी पेटा, मयूरच्या दादाचा गो दादाचा तिरंगी पेटा. मयूर दादा आला आमचा, मयूर दादा आला. माझा पंकज दादा खडे गावाला नवलाय गाजला. दादा नैतिक वाडीला आला गो आमचा, नैतिक वाडीला आला. हळदी नाचाला आला गो, हळदी नाचाला आला, हळदी नाचाला आला गो, हळदी नाचाला आला. नियती दादा शरद जिंकला खारगाव 11 मध्ये. नियती दादा शरद जिंकला खारगाव 11 मध्ये. बोलायला चारी बाजू वाच कमला, मोगरा बोलायला, मोगरा बोलायला चारी बाजू वाच कमला. काही गावात गेले, काही गावात गेले, रंगीचा जीव त्या तडपले. काही गावात गेले, काही गावात गेले, मयूरचा जीव त्या तडपले. मीनाताई मोगरा बोलायला, मोगरा बोलायला चारी बाजू वाच गमगमाला. मोगरा बोलायला, मोगरा बोलायला चारी बाजू वाच गमगमाला. अरे लाडाचे बायको लाडाचे बायको जेवण लो पाटील बोगडीवाला नावले गाजला. विष्णू पाटील.
लय गाजला न बाई मला सोन्यानं सजला, नाव लय गाजला न बाई मला सोन्यानं सजला.
अरे विघ्नेश दादा बोगडीवाला नावले गाजला, विघ्नेश नावले गाजला. विघ्नेश दादा खारी गावाला नावले गाजला. अरे नावले गाजला बाई माझा सोन्यानं सजला, नावले गाजला बाई माझा सोन्यानं सजला. दादा माझा सोन्यानं सजला, नावले गाजला दादा माझा सोन्यानं सजला.
बाई मला सोन्यानं सजला.
आता कोणते गेले पाटील जाऊया तुझी कला शोधू, जाऊया तुझी कला शोधू.
तुझी कला पोटी, तुझी कला पोटी.
आता सोडून तुझं आणले जाऊया तुझी हाटे पडले, जाऊया तुझी हाटे पडले.
तुझे हाती बनली, तुझे हाती बनली.
पंकज बुवा जावं क्या बात है.
तुम्ही येता का दादा साईच्या भेटीला, तुम्ही येता का?
अरे विनोद तो शेट आला हो आला, पालख्या निघाल्या आता साई शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या माझा साई शिर्डीला. मला पाहिजे हरी वारा वारंडोलीला नको मला पाहिजे हरी वारा.
उडते आकाशान उडते विमान, उडते आकाशान उडते.
आई तुझ्या दाराशी नागो सपागो, आई तुझ्या दाराशी नागो सपा, आई तुझ्या दाराशी नागो सपा, आई तुझ्या दाराशी नागो सपा.
आणलंय पोलीस ठाण्यात एक नंबर भारी होता. आणलंय पोलीस ठाण्यात. बंद एकाच मॅटर केलंय पुण्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात. एकाच मॅटर केलंय पुण्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात.
आई बनवाला माझे बनवाला वड माऊली माझे किती आई
मनोज दादा, एकच नाव मनोज दादा, हिमांशू दादा,
लवेश मूर्ती. आईचा आशीर्वाद त्याला चांगला लाभला, तेरा आईचा आशीर्वाद त्याला चांगला लाभला. अरे नाव लय गाजला गुडबाई सोन्याला सोन्याला. ये मामा, ये मामा तुझ्या वाजाचे कार्याला.
विष्णू मामा, विष्णू मामा ओढा उशीला पिमकवात गेला, पिमकवात गेला, काही तुझा जीव त्या तडपला. साधिका देवला गेले, साधिका देवला गेले, पिलोचा जीव त्या तडपला, मुगडा फिरला. मामाचा नवरा मोठा गटारा, मावाला नवरा मोठा. मीत बालकोनवाला, मीत बालकोनवाला. किराणा मामा आला, किराणा मामा आला, किराणा मामा आला, किराणा मामा आला. रमेश दादा, रमेश भूमीने दादा क्या बात है. रमेशला जो कोणी रडतो तो डायरेक्ट दिसतो जगा. रमेशला जो कोणी रडतो तो डायरेक्ट दिसतो जगा.
तुम्हाला जर आमचा हल्दीचा व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
बोल लाईक करा, लाईक करा, बोल लाईक करा, बोल. बघ मम्मी नेणार नाही तुला, बोल लवकर.
तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉग मध्ये. बाय.
बोल.
आई बोलत नाही तू. मामू मामाच्या.